आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
बंजारा समाज पुन्हा आक्रमक. गेल्या 7 दिवसांपासून विजय चव्हाण हे उपोषण करत असून आतापर्यंत शासनाने कुठलेही दखल घेतलेली नाही. बंजारा समाज आदिवासी ST आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या मागील 7 दिवसांपासून आमरण उपोषणाला जालना या ठिकाणी करत आहे. येणाऱ्या काळात बंजारा समाज हा आक्रमक भूमिका घेऊन शासनाला योग्य सरकारला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असेही उपोषणकर्ते विजय चव्हाण यांनी म्हटले आहे. जोपर्यंत STचा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा कायम चालू राहणार असे उपोषणकर्ते विजय चव्हाण यांनी म्हटले आहे. बंजारा समाजाकडे आदिवासी असल्याचे सर्व पुरावे असून सरकार हे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आला, तसेच त्याप्रमाणे आमच्याकडे नोंदी असल्याचे पुरावे आहेत. बंजारा समाजाला न्याय का देत नाही हे सरकारने सांगावे असे देखील म्हटले आहे.
आतापर्यंत शासनाच्या वतीने कोणी दखल घेतली नाही आणि आम्हाला वाटतं ह्या आमच्या भोळ्या समाजाचा हे सरकार फायदा घेत आहे. हे नाही तर मागच्या 45 वर्षापासून आमचा लढा हे आदिवासीच्या सवलती लागू करा म्हणून आहे. पण 45 वर्षापासून काँग्रेस असेल, BJP असेल, सर्वच पक्षांनी आमचा वापर केलेला आहे. आणि त्या दिवशी जे 17 तारखेला प्रकार घडला, जे पोलीस प्रशासन इथं आम्हाला बसू देत नव्हतं, ते पोलीस प्रशासन ते याच्या मागे सरकार आहे हे आम्हाला बसू देत नाही आणि यांना गोरगरीब जनतेशी, बंजारा समाजाशी काही घेणं देणं नाही.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.